पंढरीनाथ भगवान की जय. काकड_आरतीचे_अभंग. उठा उठा साधू जन साधा आपले हित, साधा आपले हित. गेला गेला हा नरदेह, गेला गेला हा नरदेह, मग कैसा भगवंत. उठा उठा साधू संत साधा आपले हित, साधा आपले हित. गेला गेला हा नरदेह, मग कैसा भगवंत. उठून वेगेशी चला जाऊ राऊळाशी, चला जाऊ राऊळाशी. जळतील पातकाच्या राशी, जळतील पातकाच्या राशी, काकड आरती देखलिया. उठा उठा साधू संत साधा आपले हित, साधा आपले हित. मग गेला या नरदेह, मग कैसा भगवंत. उभा पहा उभा विटे पहा उभा विटे, चरणतयाचे गोमटे अमृतदृष्टी अवलोका. उठा उठा साधू संत साधा आपले हित, साधा आपले हित. गेला हा नरदेह, मग कैसा भगवंत. जागे करा रुक्मिणी वरा, देव आहे निद्रासुर, देव निद्रासुर. वेगे लिंबलोण करा, दृष्टी होईल तयाची. उठा उठा साधू संत साधा आपले हित, साधा आपले हित. गेला गेला नरदेह, महा कैसा भगवंत. पुढे वाजंत्री वाजती, ढोल दमामे गरजती, ढोल दमाने गरजती. होते काकड आरती पांडुरंगा रायाची, होते काकड आरती पांडुरा पांडुरंगा. उठा उठा साधू संत साधा आपले हित, साधा आपले हित. गेला हा नरदेह, मग कैसा भगवंत. गेला हा नरदेह, मग कैसा भगवंत. सिंहनाद शक भेरी गर्जत होते महाद्वारी, गर्जत होतो महाद्वारी. केशवराज विठेवरी नामा चरण वंदितो, केशवराज विठेवरी नामा चरण वंदितो. उठा उठा साधू संत साधा आपले हित, साधा आपले हित. गेला गेला नरदेह, मग कैसा भगवंत. उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, स्मरण करा पंढरीनाथा. भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. धन दारा पुत्र जन बंधू सोयरे पिबुसुना, सर्व मिथ्या हे जाणून शरण निघा देवाशी. माया विघ्ने भ्रमाला खरे म्हणता मी माझे घरे, हे तो संपत्तीचे सारे सोचकारे जाईल. आयुष्य जात आहे पहा काळ ज जपतसे महा, स्वहिताचा घोर वहा ध्यानी रगा श्रीरंगाच्या.
संतचरणी भावधरा क्षणोक्षणा नामास्मरा. संतचरणी भावधरा क्षणोक्षणी नामस्मरा. सायुज्यता वरा हेची करा बापांनो. मुक्ती सायुज्यता वरा हेच करा बापांनो. विष्णुदास विनवी नामा भुलू नका भवकामा, भुलू नका भवकामा. धरा धरा अंतरी निज प्रेम न चुकवा नेमा हरिभक्ता. धरा धरा अंतरी निज प्रेमा न चुकवे नका हरिभक्ता. पांडुरंग भगवान की जय.